श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यामध्ये दोन एकादशी येतात. एक म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी आणि दुसरी आषाढ वद्य एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असे म्हटले जाते. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात आणि या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे ते एकत्र एकवटलेले असते, म्हणूनच आषाढी एकादशीला अनन्य साधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आहे असे म्हटले जाते आणि म्हणून पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण सगळीकडे विठ्ठल नामाचा जयघोष चालू असतो. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला उपवास नाही केला तरी चालेल, पण तुळशीजवळ ही एक वस्तू तुम्ही ठेवा. घरामध्ये चहूबाजूनी पैसा येईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड अशी लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. आणि बघा, चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आषाढी एकादशीचा दिवस हा अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते अत्यंत प्रभावी ठरत असतात आणि खास करून या दिवशी तुळशी संबंधित उपाय केले जातात, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी तुळशी संबंधित उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. या एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. तुळस ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानली जाते. तिला वृंदा किंवा विष्णू वल्लभ असे देखील म्हणतात. तुळशीला भगवान विष्णूंची पत्नी मानली जाते आणि म्हणूनच या दिवशी तिची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती खूप जास्त प्रमाणात असते, म्हणून आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात, घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच या दिवशी तुळशीला जर ही एक वस्तू अर्पण केली तर त्या घरात यमदूत हा कधीही येत नाही आणि त्या कुटुंबावर वाईट संकट येत नाहीत, विघ्न अडचणी येत नाहीत. एकादशीला आपण तुळशीला ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या कुटुंबातील सर्व संकट दूर होतात. जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुम्ही कष्ट आणि मेहनत करताय परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतात, तुमच्या घरातील लक्ष्मी जर कोणी बांधून ठेवलेली असेल, यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, तर अशा सगळ्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, आपल्या पतीची, मुलांची अगदी भरभरून अशी प्रगती होते, घरातील दारिद्र्य आणि दोष नाहीसे होतात. तसेच हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करायचं आहे की त्यांनी हा अतिशय पवित्र आणि शुभ दिवस आपल्याला दाखवला आहे. यानंतर अंघोळीचं पाणी काढायचं. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, हळद हे टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे, आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची. भगवान विष्णूंना तसेच विठ्ठलाला तुम्हाला तुळशीपत्र, त्यानंतर पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल किंवा तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही केला तरी चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. ही वात लावताना त्या वातीला थोडंसं हळदी कुंकू लावायचं आणि त्यांनी पिवळी बनवायची, किंवा मग तुमच्याकडे जर कलाव्याचा धागा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, नसेल तर तुम्ही कापसाची वात घेऊन तुम्ही हळद कुंकू लावून पिवळी केली तरी चालेल. यानंतर ही वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची, तो दिवा प्रज्वलित करायचा. एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आणि या स्वस्तिकवरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर हळदी कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या. त्यानंतर तुळशीजवळ आपल्याला एक महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे, ती वस्तू म्हणजे शालिग्राम दगड. शालिग्राम दगड हा हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याला भगवान विष्णूंचे रूप मानले जाते. शालिग्राम दगड जो आहे तो प्रत्यक्ष भगवान विष्णूंचा अवतार मानला जातो आणि त्यामुळे त्याची पूजा केल्याने घरामध्ये विष्णुदेव आणि घरात लक्ष्मीचा वास असतो. तर बघा, या दिवशी आपण तुळशीमध्ये शाळीग्राम दगडाची स्थापना जर केली तर अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात. शाळीग्राम ठेवल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता नांदत असते. तसेच या दिवशी माता तुळशीसोबत शाळीग्रामची पूजा जर केली तर घरातील वास्तुदोष व इतर अडचणी देखील दूर होतात. या दिवशी शाळीग्रामची पूजा केल्याने संकटांपासून संरक्षण मिळतं. यामुळे एक शाळीग्रामचा दगड जो आहे तो आपल्याला तुळशीमध्ये ठेवायचा आहे. तुळशीच्या कुंडीमध्ये हा दगड ठेवून आपल्याला या शाळीग्रामवरती दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हा शाळीग्राम तुम्हाला तुळशीमध्ये ठेवायचं. यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूपदीप ओवाळून घ्यायचा. तुळशीच्या कुंडीला किंवा त्या वृंदावनाला हळदी कुंकू लावून धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळी तुम्हाला हा दिवा तेथे प्रज्वलित करायचा आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची. आता शाळीग्राम हा कुठे मिळतो तर पहा, पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे तुम्हाला हा शाळीग्राम दगड मिळून जाईल. त्यानंतर बघा, तुमच्या घरातच एखादा अगोदरच जर शाळीग्राम दगड असेल तर तो तुम्ही स्वच्छ करून त्याची पूजा तुळशीमध्ये ठेवून करायची आहे. यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, घरातील दारिद्र्य नाहीसे व्हावे यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे.
तसेच मनात जर तुमच्या एखादी कोणती इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि बघा, जर शहरी भागामध्ये तुळशीला प्रदक्षिणा घालण्यासाठी तुमच्याजवळ जागा नसेल तेवढी पुरेशी, तर तुम्ही स्वतःभोवती अकरा प्रदक्षिणा घातल्या तरीही देखील चालेल. तर बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आपल्याला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.